नागपुरामध्ये महानगरपालिकेच्या कार्यप्रणालीविरोधात काँग्रेसनं आज निषेध नोंदवल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. Nagpur शहरातील रस्त्यांची दुरावस्था, जागोजागी पडलेले खड्डे, वस्त्यांमधील कचऱ्याचे ढीग, पसरलेली दुर्गंधी, पाण्याचा तुटवडा, लोकांवर वाढलेला टॅक्सचा बोजा, ओसीडब्ल्यू तर्फे पाण्याचे चढ्या दराने दिले जाणारं बिल या आणि अशा अनेक मागण्यांसह हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमदार अभिजित वंजारी यांनी देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
आम्ही आल्यावर आता रामगिरीवर चाललो, तिथं मिटिंग आणखी तिथं भेटू कमिशनरले. Nagpur शहरातील मूलभूत समस्या आहे ज्या महानगरपालिकेने सोडवायला पाहिजे, त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. शहरामध्ये चिकनगुनिया, डेंग्यूचे पेशंट्स आहे आणि मला वाटतं की याला कारणीभूत महानगरपालिका आहे, जी स्वच्छता होत नाही, नाले तुंबलेले आहे, कचऱ्याचे ढीग पडले आहे, कचरा गाड्यांचा प्रादुर्भाव आहे, रस्ते खोदून पडलेले आहे आणि अशा परिस्थितीत शहरातील जनतेचा न्याय मिळावा, त्यांच्या मूलभूत सोयी पूर्ण व्हावा यासाठी हे आंदोलन आहे.
Nagpur शहराची दुर्दशा आपण पाहताय. इथे गड्डे मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे, ठेकेदारांनी काम वेळेवर केलं नाही आहे, लोकांची दुर्दशा होत आहे आणि त्याकरता हे आंदोलन सुरू आहे.
दरवाजा बंद करण्यात आलेला आहे, प्रशासन ऐकत नाही.
हेच तर आमचं म्हणणं आहे की प्रशासन जर आमचं ऐकायला तयार नाही तर आम्ही सुद्धा आंदोलन थांबवणार नाही. आम्ही जोपर्यंत आमच्याशी चर्चा करणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील.